महालक्ष्मी रेसकोर्सवर मुंबई सेंट्रल पब्लिक पार्क उभारण्यास आता मान्यता मिळाली आहे. प्रकल्प साकारण्यासाठी 120 एकरचा भूखंड मुंबई पालिकेच्या ताब्यात आहे. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि पालिका आयुक्त भूषण गगराणी यांच्या उपस्थितीमध्ये हा करार झाल्याचं पाहायला मिळत आहे. महत्त्वाची बातमी आपण पाहतोय. पुढची बातमी पाहूयात. धारावीकरांचं पुनर्वसन मुलुंडमध्ये होऊ देणार नाही. भाजपा नेते किरीट सोमय्या यांनी हे मोठं वक्तव्य केल्याचं पाहायला मिळत आहे. धारावी पुनर्वसन मुलुंडमध्ये होणार नाही, फडणवीसांनी आश्वासन दिलंय असं सुद्धा किरीट सोमय्या म्हणतायत.
धारावीचे पुनर्वसन मुलुंडमध्ये होणार नाही. आज एका वर्तमानपत्रात बातमी आली आहे, 10 जानेवारी 2024 पत्रानंतर उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी मला आश्वासन दिले आहे की धारावीतील लोकांचं पुनर्वसन मुलुंडमध्ये होणार नाही. ती तथाकथित जागा धारावी प्राधिकरणात देण्यात आलेली नाही. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे पण या बाबतीत स्पष्ट आहे, धारावीचे पुनर्वसन मुलुंडमध्ये नाही.